उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आज NDTV मराठीच्या ऑफिसमध्ये आले होते. फडणवीसांच्या हस्ते बाप्पाची आरती यावेळी करण्यात आली. आमचे संपादक संजय पुगलिया यांनी त्यांचं आधी स्वागत केलं आणि त्यानंतर Devendra Fadnavis हे दाखल झाले आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्यांचं स्वागत सुद्धा करण्यात आलं होतं. NDTV मराठीच्या आमच्या कार्यालयात गणपती बाप्पा विराजमान आहेत आणि त्याच बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी म्हणून स्वतः फडणवीस इथे दाखल झाले. आजचा वेळ त्यांनी आम्हाला दिला होता आणि त्यावेळेप्रमाणे ते दाखल झाले. NDTV मराठीच्या कार्यालयात येत त्यांनी गणपती बाप्पाचंही दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांच्या हस्ते आरतीही इथे पार पडली. गणपती बाप्पाची पर्यावरण पूरक अशी ही आमची मूर्ती.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामने मात्रे मन कामने. गणपती गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित शोभतो बरा,
पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटता हे सबना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विकराळा ब्रह्मांडी माळा, त्रिशे काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा,
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू गौरा, जय देव जय देव. गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, मूर्तीचे उघडण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे कुंभावे गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू गौरा, जय देव जय देव.
सागर मंथन
केले, कामाची औचित्य सापडले,
प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू गौरा, जय देव जय देव.
सुंदर मदनारी पंचानन सुखकारी, कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुवीर नाम अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू गौरा, जय देव जय देव. घालीन टांगण मलिन चरण डोळ्यान पाहिन तुका तुझे, तमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी येशी आता. जय रघुवीर समर्थ.